नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी सुरुवात. आज चर्चा म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे जे काही मंत्री घेतले नाहीत ते नाराज होऊन उद्धव ठाकरे यांची भेट किंवा फोनद्वारे चर्चा झाली का, तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्याच्या अगोदर चला आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बहुसंख्य असे मंत्री एकोणचाळीस मंत्री झालेले आहेत. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे अकरा, अजित पवार गटाचे नऊ आणि भारतीय जनता पक्षाचे एकोणीस असे तब्बल जम्बो मंत्रिमंडळ सा-, सादर झालेलं आहे. आपण पाहिलं की दोन हजार एकोणीस साली जो एकनाथ शिंदे यांनी जो शिवसेनेत बंडाचं निशाण घातलं घेतलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे हे तब्बल चाळीस एक्केचाळीस आमदार घेऊन गुवाहाटीला पसार झाले. त्यामध्ये जे जे आमदार त्यांच्या सोबतीला गेले त्या आमदारांना मंत्रिपद देतो असं सांगून सगळे आमदार नेले होते. त्यामध्ये जसं सुहास कांदे असतील किंवा संजय शिरसाट, भरत गोगावले, तानाजी सावंत असे मंत्री होते. परंतु माघारी आल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मात्र अनेकांचा हिरमोड झाला. त्यांना सांगितलं की आता मंत्रिमंडळ विस्तारात घेऊ, विस्तारात घेऊ, विस्तारात घेऊ असं सांगितलं गेलं, परंतु त्यांना मंत्रिमंडळ विस्तारामध्ये घेतलं गेलं नाही. काय मोजके मंत्री घेतले म्हणजे जे दीपक केसरकर असतील, गुलाबराव पाटील असतील, संजय राठोड असतील, तानाजी सावंत असतील, दादा भुसे असतील, अशा काय थोड्याच मंत्र्यांना शपथ दिली गेली. म्हणजे साधारण एक आठ नऊ मंत्री घे मंडळामध्ये मंत्री घेतले, परंतु उर्वरित हे जे होते, जे संजय शिरसाट, भरत गोगावले हे नाराज होते. परंतु त्यानंतर असंच ते ढकलत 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 नेलं. नंतर दोन हजार चोवीस ला निवडणूक झाली, निकाल झाला, शिवसेनेचे तब्बल सत्तावन्न निवडून आले, अजित पवार गटाचे देखील एक्केचाळीस निवडून आले, भारतीय जनता पक्षाचे एकशे तेहतीस निवडून आले. परंतु यामध्ये मंत्रिमंडळ विस्तारामध्ये शि-, एक-, एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजित पवार यांना देखील उपमुख्यमंत्री करण्यात आलं. म्हणजे दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री असं हे सरकार सध्या चालू आहे. आता सध्या त्याचा मंत्रिमंडळ विस्तार देखील झाला अधिवेशनाच्या अगोदर, परंतु खाते वाटप झालेलं नाही, फक्त मंत्रिमंडळ विस्तार झाला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये देखील शिवसेना, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जे मंत्री घेतलेले आहेत ते भारतीय जनता पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी अमित शहा यांच्याकडे यादी पाठवली, एकनाथ शिंदे गटाचं कोण कोण घ्यायचं आणि तेच फक्त घेतलेले आहे म्हणजे आणि घेतले. आणि अजित पवार गटाचे देखील त्यांची देखील यादी आम्ही, अ, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अगोदर गेली. देवेंद्र फडणवीसांनी ती यादी अमित शहाला पाठवली आणि ती फायनल झाली. म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे जे मंत्रिमंडळात मंत्री घ्यायचे हे भारतीय जनता पक्षानं सांगितल्यानंतर भारतीय जनता पक्ष ज्याला हो म्हणेल त्यालाच मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे. एकंदरीत असं चित्र आहे. तर त्यामध्ये आपण पाहिलं की शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये प्रचंड असा असंतोष पसरलेला आहे, प्रचंड अशी नाराजगी वाढलेली आहे. म्हणजे हा गट कधीही फुटू शकतो निवडणुकीच्या अगोदर, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर यामध्ये असं झालेलं आहे की तानाजी सावंत, जो तानाजी सावंत यांनी शिवसेना फोडायला कारणीभूत असणारे तानाजी सावंत म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही, त्यावेळेस तानाजी सावंत यांनीच एकनाथ शिंदे यांना फूस लावली, भारतीय जनता पक्षाशी बोलणं केलं, त्यांनी सांगितलं देखील शिवसेना फोडण्यासाठी म्हणजे उद्धव ठाकरे यांचा गट फोडण्यासाठी मी कारणीभूत आहे असं त्यांनी अनेक वेळा तानाजी सावंत यांनी सांगितलेलं आहे. त्याच तानाजी सावंतला पुन्हा मंत्रिमंडळात घेणं हे एकनाथ शिंदे यांनी टाळलेलं आहे. ज्या तानाजी सावंतमुळे ही सगळी शिवसेना फुटली ते तानाजी सावंत आज वाऱ्या वाऱ्या फिरत आहेत, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. म्हणजे तानाजी सावंत, दीपक केसरकर, प्रकाश सुर्वे, त्याचबरोबर असे चार दोन मंत्रिमंडळातले जे मंत्री आहेत ते टाळले. म्हणजे अब्दुल सत्तार सारखा माणूस टाळला, तानाजी सावंत टाळले, दीपक केसरकर टाळलं, प्रकाश सुर्वे, प्रकाश सुर्वे तर नव्हतेच, त्यांना देखील टाळलं. म्हणजे हे अनेक म्हणजे एक पंधरा सोळा आमदार हे सध्या नाराज आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावरती ते प्रचंड असे नाराज आहेत आणि शिंदे गटामध्ये प्रचंड असा असंतोष निर्माण झालेला आहे. या असंतोषाचा केव्हाही उद्रेक होऊ शकतो एकंदरीत असं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंची शिवसेना तानाजी सावंत फोडू शकतात, तर एकनाथ शिंदेची शिवसेना का फोडू शकत नाहीत असंच चित्र निर्माण झालेलं आहे. या सर्वांनी उद्धव ठाकरे गटाशी संपर्क साधलेला देखील आहे. संपर्क साधून अंतर्गत ह्यांची काय चर्चा झाली ही चर्चा काय बाहेर आलेली नाही, परंतु एकंदरीत आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे आणि जर विरोधात आपण गेलो तर काहीतरी चौकशा लावून आपल्या मागं ससेमिरा लागेल, या कारणामुळे हे लोक सध्या तरी शांत आहेत. तसंच त्यांना पुढील आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे, म्हणजे तुम्हाला पुढच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊ असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि यामुळे हे सध्या तरी मंडळी एकंदरीत थोड्याफार प्रमाणात शांत आहेत, परंतु यांचा उद्रेक कधीही होऊ शकतो. तर आपण पाहू पुढं काय होतंय ते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.